वाटवल्लाची आई तुझे डोंगराची,
आई तुझे डोंगराची ग वाट गुल्लालाची.
आई माऊलीचा उदो उदो.
आणि मामासने आमच्या पिशवी मोबाईल ठेवला, माझा पण ठेवतो काही. पाऊस बघा पाऊस. Mic testing, mic testing.
Hello hello
hello. सागर भरलाय सागर.
सागर भरलाय ग, वारा काय सुटलाय ग.
सागर भरलाय गो, वारा काय सुटलाय गो.
आई माझी दर्याला फसली नाव ग, आई एकलीच किनारी लाव.
आई माझी दर्याला फसली नाव ग, आई Ekvira किनारी लाव.
आई माझी दर्याला फसली नाव ग, आई एकलीच किनारी लाव.
आई माझी दर्याला फसली नाव ग, आई Ekvira किनारी लाव.
वरचा मान पहिला देईन आईला ग.
डोलतई गो डोलतई गो, सह्याद्री पर्वत डोलतई गो.
ए आई तुझा सोहळा सजतई गो, सह्याद्री पर्वत डोलतई गो.
आई तुझा सोहळा सजतई गो, सह्याद्री पर्वत डोलतई गो.
कोल्यांचा तांडा निघत या, देवी तुझी पालुकी सजत या.
कोल्यांचा तांडा निघला या, देवी तुझी पालुकी पुजतो या.
पालुकी संगे फिरतई गो, पालुकी संगे फिरतई गो. हो आई तुझा सोहळा सजतई गो, सह्याद्री पर्वत डोलतई गो.
आई तुझा सोहळा सजतई गो, सह्याद्री पर्वत डोलतई गो.
आई तुझा सोहळा सजतई गो, सह्याद्री पर्वत डोलतई गो.
आई तुझा सोहळा सजतई गो, सह्याद्री पर्वत डोलतई गो.
मी हाय कोळी तुझी मुंबईच्या किनारी, मारुतीला कोळी रानाला कोळी चल जाऊ बाजारी.
मी हाय कोळी कोळी डोली या मुंबईच्या किनारी, मारुतीला कोळी हल्ला डोली काय बाजारी.
मी जाऊचे बाजार लोकांच्या नंदला प्रतिम तुझ्यावरी, कला गोपालू गणेश योगेंद्र चल जाऊ
वेसाचे बाजारी लोकांच्या नजरा पडतील का तुझ्यावरी? कला ग पारू करते जीवनाकरा करत बाजारी.
गपारू आई दरबाराची तयारी, सगळ्यांनी कोकणी वाट्यावर
निघून बाजारी.
बघता इकडं विश्रामधाम आम्ही जिथं थांबलेलो आणि सकाळची एकवीरला ही बघा मॉर्निंग. आणि आम्ही रेडी झालो आई माऊलीच्या दर्शनासाठी जावाला. काल जाम धुरला, जाम जाम म्हणजे जाम मजा केली. आणि इकडे मामा मस्त सगळे रेडी झाले.
दर्शन घ्यायचं मस्त.
हा, आणि इकडे संदीप मामा पण रेडी झालाय. गोदऱ्या इकडे तिकडं. ए संदीप मामा चल लवकर, आमची नाश्त्याची तयारी चालू झाली आहे.
नाश्त्याची पण तयारी चालू झाली.
जरा नाश्ता इष्टा करू आणि मग वरती जाऊ. पुढे जाऊ, पुढे जाऊ. आणि मंडळी गर्दी बघू शकता, गर्दी किती आहे खाली पायथ्याशी.
ती समजली समोरून लगेच.
काय झाला?
हा,
आता तुम्ही पाहू शकता आपला भाव.
यस यस यस.
हाय माऊलीचा
उधर तो हॅलो.
चालू आईच्या दर्शनाला. तर 9:30 वाजलेत, भरपूर गर्दी आहे बघा. तर दर्शन कधी होईल काय माहित नाही, 2-3 तास लागतील.
मंडळी आमचा लय भारी दर्शन झाला. गर्दी आहे बऱ्यापैकी आहे, जास्त गर्दी नाही. आणि पाऊस पडायला सुरुवात झाली आहे बघा.
आता धमालच. पाऊस आला तर धमाल.
सकाळशी पाऊस नव्हता, आता पडायला लागले. हा बघा पाऊस, बघा पाऊस.
पाऊस आला पाऊस.
मस्त दर्शन झालेलं आहे, एक नंबर.
हा
फक्त लाईन जाम फास्ट होती.
लाईन फास्ट होती, गर्दीत नव्हती.
लाईन तर इथूनच आहे पण फास्ट आहे.
हो.
ए वाकुर्ली तिकुर्ली वाट वलनाची आई तुझे डोंगराची, आई तुझे डोंगराची ग वाट गुल्लालाची, आई माऊलीचा उदो उदो.
वाट वल्लाची वाट डोंगराची, आई तुझे डोंगराची गो वाट गुल्लालाची. उदो उदो. आणि मामासने आमच्या पिशवी आणल्या, मोबाईल ठेवला. माझा पण ठेवतो काही. पाऊस बघा पाऊस.
ए वाकुर्ली तिकुर्ली वाट वलनाची आई तुझे डोंगराची, आई तुझे डोंगराची ग वाट गुल्लालाची.
बोला आई माऊलीचा. ए फोटो काढ, मोबाईल वर फोटो काढ.
हे घे हे घ्या घ्या लवकर घ्या, त्याला द्यायचं त्याला द्यायचं.
तुमचा येऊ 2 मिनिट. काय माझं नाही काढला, मग तो काढताय.
हे वाकुर्ली टिकुर्ली वाट वलनाची आई तुझे डोंगराची, आई तुझे डोंगराची ग वाट गोल्लालाची.
वाट गुल्लालाची.
ए वाकुर्ली टिकुर्ली वाट वलनाची आई तुझे डोंगराची. होय व्हिडिओ कर ना मोबाईल मध्ये व्हिडिओ कर.
ए निशान फोटो.
हे जोशी ए नाचा.
त्यामध्ये काढ घे, त्यामध्ये काढ. हे आई माऊलीनी पाणी पाठवलंय, पाणी पाय धुवून घे. तर मंडळी आहे ना, आमची ट्रिप इथं समाप्त होत आहे. आम्ही निघतो घरी जायला आता. तर मंडळी बघू शकताय बघा, आम्ही निघतो आता, बॅगा बॅगा टाकतो गाडीन. आणि मंडळी बघू शकता किती ट्रॅफिक आहे.
आता आम्ही आहे ना डायरेक्ट उन्हेरी कुंडावर आलोय. हे बघा इकडे बघताय उन्हेरी कुंड, बघता इकडे उन्हेरी कुंड जाम वर्षांनी येत आहे. तुम्हाला पण दाखवते काय काय इकडे काय काय आहे. इकडे बघताय हो मंदिर आहे एक, आणि इकडे उन्हेरी कुंड आहे, दाखवतो तुम्हाला मी. हा बघा मंदिर बघा, इकडे लग्न वगैरे लागतात.
इथं लग्न लागतात.
आणि कुंड दाखवतो तुम्हाला, हा बघा. आणि इकडे पब्लिक आहे ऑलरेडी आधीच. ते उन्हेरी कुंडामध्ये लोक खास करून आंघोळी करण्यासाठी येतात. आणि इकडे पब्लिक आहे, दाखवत नाही मी तुम्हाला, नंतर दाखवेल. आम्ही आतुरतेने वाट बघत होतो 2 दिवसापासून, रोशनदा येईल, रोशनदा येईल, रोशनदा आता आलाय, आता आलाय, फायनली आलेला आहे.
एकदा फायनली आलेले आहे. दाखव त्याला, क्लोज मार, क्लोज मार.
हे क्लोज घेऊ इकडे <laughs> हे निशान घे.
काय क्लोज घेत?
काहीतरी बोलतात.
काय बोलू आता, काय बोलायला शब्दच राहिलाच नाही आणि शब्दच नाही हो.
बोलायला राहिलाच नाही, त्यामुळे काय बोलू शकत नाही.
तिथून आता आम्ही निघतोय, आतून डायरेक्ट जाऊ घरी. लय मजा केली, जाम म्हणजे जाम मजा केली, जाम धुरला केला. आणि ही आमची पब्लिक.
नाही ना उडवली.
परत एकदा जाऊ, जाम मजा करू आणि परत एकदा बघायला भेटेल आमचा माहोल. तर भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओ सोबत.